हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जुनी वही. घर फक्त विटा, वाळू, लाकूड किंवा दगडांनी बनलेली नसतात. त्यात दडलेली असतात आठवणी, गुपितं, सावल्या आणि न सांगितलेल्या कथा. कधी कधी ती खरंच बोलतात, आपल्याला ऐकू न येणाऱ्या भाषेत. ही कथा आहे जुन्या वहीची. एक अशी वही जी घरातल्या कुणाचीच नसूनही त्या घराचं सत्य उलगडते. नाशिक शहरातल्या जुन्या पेठेत जोशी कुटुंब राहत होतं. तीन पिढ्यांपासूनचं जुनं घर, लाकडी अटारी, करकरणारे दरवाजे, उंबरठ्याला लागलेली थोडी वेलवेल आणि आठवणींनी भरलेलं आयुष्य. आदित्य जोशी त्या घरातला तरुण मुलगा, मुंबईत शिकून परतला होता. आई-वडील त्याच्या लग्नाच्या तयारीला लागले होते. घराचं रंगकाम, साफसफाई सुरू होती. एके दिवशी अटारी साफ करताना त्याला एक जुनी वही सापडली. वही धूळ खात पडलेली, पानं पिवळी पडलेली, जणू शंभर वर्षं जुनी. वहीवर नाव नव्हतं, फक्त पहिल्या पानावर एकच ओळ लिहिलेली होती. हे गुपित घरातल्या कुणालाही सांगू नकोस, पण कुणी शोधलं तर समज की आता वेळ आली आहे. आदित्य उत्सुकतेने पानं उलटली. त्यात लिहिलं होतं, एका स्त्रीच्या आवाजात, मी या घरात पाहुणी म्हणून आले, पण माझं मन इथे कायमचं अडकून राहिलं. या भिंतींच्या आतलं गुपित जर बाहेर आलं तर हे घर उभं राहणार नाही. मी सांगतेय कारण सत्य दडवून ठेवलं तरी एक दिवस ते स्वतः बाहेर येतंच. आदित्य थरकापला. ही वही घरातल्या कुणाचीच नव्हती. मग ती लिहिली कोणीतरी परकीनं का? आणि तिचं गुपित काय? त्या दिवसापासून आदित्यनं वही वाचायला सुरुवात केली. दर रात्री तो काही पानं वाचायचा. त्यात लिहिलेलं होतं, एक त्या स्त्रीच्या आणि घरातल्या एका तरुणाच्या गुप्त प्रेमकथेबद्दल. कुटुंबाला कळू नये म्हणून लपूनछपून भेटीगाठी आणि शेवटी एक अघटित घटना, ज्यात त्या तरुणाचा अचानक मृत्यू झाला होता. पण वहीत अजून एक धक्कादायक गोष्ट. गोष्ट लिहिली होती. त्याचा मृत्यू अपघात नव्हता, तो घडवून आणला होता आणि त्याचा पुरावा या घरात कुठेतरी दडलेला आहे. आदित्यने हे आई-वडिलांना सांगावं का असा विचार केला, पण त्याला वाटलं ते नक्की रागावतील. तो शांतपणे शोध घेत राहिला. घरातले सगळे कागदपत्रं, जुने फोटो, आजोबांच्या वस्तू तो पाहू लागला. त्यात त्याला एक फोटो सापडला. त्यात आजोबा, आजी आणि त्यांच्यासोबत एक अनोळखी तरुणी. तीच वही लिहिणारी तर नाही ना? आदित्यने पुढचं वाचन सुरू ठेवलं.
वहीत लिहिलेलं होतं, माझं नाव सुलक्षणा. मी इथे घरातली मी इथे घरातली नोकरी करायला आली होते. पण घरातल्या मोठ्या मुलावर माझं मन जडलं. तो माझ्यावर जीवापाड प्रेम करत होता. पण हे घरदार, संपत्ती, मान-मरातब या सगळ्यांसाठी त्याच्या प्रेमाला पाप ठरवलं गेलं. त्याचा मृत्यू घडवून आणला गेला आणि मी कायमचं या घराच्या भिंतीत कैद झाले. आदित्य हादरला. त्याच्या पणजोबांचा मृत्यू तर अपघात म्हणून घरातल्या कथा सांगतात, पण वही काहीतरी वेगळंच सांगत होती. आदित्यनं ठरवलं, हे गुपित उलगडायचंच. त्याला वहीत एक इशारा मिळाला, पुरावा या घराच्या पायथ्याशी आहे, जिथे पायऱ्यांखाली एक काळा दगड बसवला आहे. आदित्य रात्रीच्या अंधारात तिकडे गेला. खरंच पायरीखाली एक दगड थोडासा हलका वाटत होता. तो काढला आणि आतून एक धातूची पेटी बाहेर आली. त्यात जुन्या काळचे काही पत्र, एक लॉकेट आणि रक्तानं माखलेला रुमाल होता. पत्रात लिहिलेलं होतं. जर हे वाचत असशील तर समज की माझं प्रेम व्यर्थ गेलं नाही. त्याला मारलं गेलं आणि या घराने ते सत्य दडवलं. आदित्यने अखेर आई-वडिलांना हे सगळं सांगितलं. सुरुवातीला त्यांना विश्वास बसला नाही, पण पुरावे पाहून तेही हादरले. घराचं मोठं कौटुंबिक भांडण झालं. आजोबांच्या भावाचा मुलगा, जो आजपर्यंत घरात स्वतःला वारसदार समजत होता, खरा दोषी ठरला. त्याच्या पूर्वजांनीच सुलक्षणा आणि त्या तरुणाला वेगळं करण्यासाठी कट रचला होता. आदित्यनं वही गावच्या संग्रहालयात दिली, जेणेकरून ती कथा दडून राहणार नाही. संपूर्ण वाड्यातल्या लोकांना समजलं की घराचा इतिहास फक्त फक्त वैभवाचा नव्हता, तर अन्यायाचाही होता. घरातले सगळे आता हे ते गुपित स्वीकारून पुढे जगायला लागले. आदित्यला मात्र त्या वहीतली सुलक्षणा कायम आठवणीत राहिली. जणू तिचं अपूर्ण प्रेम त्याला काहीतरी शिकवून गेलं होतं. सत्य दडवलं तरी एक दिवस ते उघड होतंच आणि ते प्रेम, ते कोणाचंही असो, त्याला पाप म्हणता येत नाही.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.